नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदा 22 सप्टेंबर 2025 म्हणजे सोमवारी घटस्थापना आहे. नवरात्री उत्सवला सुरुवात होते आणि 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत नवरात्र असून मग दुसऱ्या दिवशी 2 ऑक्टोबरला दसरा आहे, म्हणजे नवरात्रीची सांगता होत असते, विजयादशमी आपण त्याला म्हणतो. तर नवरात्रीचे 9 दिवस ताईंनो दादांनो आपल्या घरामध्ये काही नियम आवर्जून पाळा. तुमच्या घरामध्ये घट बसत असतील नसतील तरी सुद्धा हे नवरात्रीचे जे 9 दिवस आहे ना, त्या 9 दिवसांमध्ये देवी सगळीकडे सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि त्यामुळे या 9 दिवसांमध्ये काही चुका आपल्याकडून होऊन जातात. जवळपास बघा 90-95% आपल्याकडून या लोकांकडून चुका ज्या आहेत त्या होऊन जातात. आपल्याला माहीत पण नसतं की ही चूक केल्यामुळे एवढं मोठं नुकसान आपल्याला सहन करावं लागेल. पण बघा हे 9 दिवस खरंच खूप महत्त्वाचे आहे. काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे, काय करायचं आहे, काय टाळायचं आहे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कृपा करून काही चुका मी तुम्हाला सांगते त्या करू नका. या आपल्याला चुका सुद्धा वाटत नाही, आपल्याला वाटतं की ठीक आहे केलं तर काय होतं, पण नाही, हे 9 दिवस ना इतके शुभ असतात. वर्षभर आपण नाही देवीची सेवा करत, वर्षभर आपण नाही काही व्रत पारायण वगैरे करत, पण मग या 9 दिवसांमध्ये तुम्ही छोटे छोटे जरी काही नियम पाळले, काही गोष्टी केल्या तर मग संपूर्ण वर्षभराचं सेवा केल्याचं पुण्य आपल्याला मिळून जातं. आणि पुरुष स्त्री सगळ्यांना सारखे नियम आहे, कारण आई जी आहे ती आई सगळ्यांसाठी, आपली देवी आई सगळ्यांसाठी सारखीच असते. आईला आपले लेकरं सारखेच असतात. असं नाही की ही पुरुष आहे, स्त्री आहे, हिच्यासाठी वेगळे नियम, त्याच्यासाठी वेगळे नियम, असं अजिबात नाहीये. आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी आपल्या घरामध्ये वास करत असते, म्हणून नवरात्रीमध्ये या नियमांचं पालन करायचं आहे. कोणत्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टींचं पालन करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. बऱ्याचशा लोकांच्या घरी घट बसवतात, देवी घटी बसलेली असते, म्हणजे आपण कलश स्थापना करत असतो. आणि नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांचा जास्त प्रमाणामध्ये प्रभाव असतो आणि रोज त्या 9 रूपांपैकी कुठल्या तरी एक रूपाची आपण पूजा करत असतो. 9 दिवस 9 रूपांना समर्पित असतात. आणि या 9 दिवसांमध्ये आपल्याला जमेल तशी छोटी मोठी आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. खरंच हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. आणि नवरात्रीमध्ये तुम्ही जर हे नियम पाळले तर सगळं संपूर्ण फळ, वर्षभरामध्ये देवी आईची सेवा केल्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. आणि काही चुका आत्तापर्यंत झाल्या असतील, तुमच्या मागच्या नवरात्रीपर्यंत तुम्हाला माहीत नसेल की हे चुकीचं आहे, तर त्या आत्ता होणार नाही, त्याची तुम्ही काळजी घ्या. बघा या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये सगळीकडे देवीसाठी वेगवेगळ्या पूजा, व्रत, उपासना, अभिषेक केले जातात. म्हणजे वातावरण पण बघा किती शुद्ध असतं, सगळीकडे अगदी म्हणजे चैतन्याचं वातावरण असतं, सकारात्मकता असते, म्हणून त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. घटस्थापना आपण करतो, म्हणजे मातीच्या घटाच्या खाली धान्य आपण टाकत असतो, माती टाकून मग विड्याचे पानं ठेवून त्यावरती नारळ, म्हणजे नारळाला देवीचं रूप देऊन 9 दिवस त्या घटाची आपण पूजा करत असतो. अखंड दिवा लावत असतो, मंगल कलशाची स्थापना करतो. घटस्थापना कशी करायची, अखंड दिवा कसा लावायचा, सगळे सगळे व्हिडिओ जे आहे प्रत्यक्षरित्या तुम्हाला मी दाखवेल की कसं करायचं आहे. ठीक आहे, तर आता नियमांचं बघा, नियम खरंच खूप महत्त्वाचे आहे, नियम नक्की पाळा.
तुम्ही घट बसवत असाल तरी नसाल, मी परत तेच सांगते, नियम तुम्हाला पाळायचे आहे. सगळ्यात पहिले म्हणजे आपल्या घराची स्वच्छता. स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. घरामध्ये अशा काही नकारात्मक गोष्टी असतात, भंगार वगैरे, जुनं पडकं सामान, ते काढून टाका. आपल्याला वाटतं काय पडलंय ते सामान, पडू द्या, त्याचा आपल्याला काही फायदा तोटा नाहीये, पण नाही, घरामध्ये स्वच्छता असलीच पाहिजे. देवघरामध्ये तुम्हाला जर मंगल कलशाची स्थापना करायची असेल, सगळ्या गोष्टी देवघरामध्ये टापटीप असल्या पाहिजे. कारण बघा, देवघर जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तिथे देवी देवतांची आपण पूजा करतो आणि तिथे देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे देवघर हे स्वच्छ व्यवस्थित असलं पाहिजे. ठीक आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं, खूप ताईंचा प्रश्न येतो, तुम्ही घट बसवणार असाल तर त्या घटामध्ये फक्त तुमच्या कुलदेवीचाच टाक घटी बसवायचा आहे. बाकीच्या मूर्ती, बाकीचे इतर काही फोटो वगैरे ठीक आहे, कुलदेवीचा फोटो ठेवा चालेल, पण बाकी इतर देवांच्या म्हणजे गणपतीची म्हणा वगैरे, शंख म्हणा किंवा बाकी महादेवाची पिंड, हे तुम्ही घटी बसवायचे नाहीये. कारण तुम्हाला सांगते, आपण जे घट बसवतो घटस्थापनेच्या दिवशी, जे देव घटी बसवतो ते 9 दिवस आपल्याला हलवायचे नसतात, दसऱ्यानंतरच ते हलवायचे असतात. आणि मग या 9 दिवसांमध्ये आपल्याला प्रश्न पडतो, मग देवांची आंघोळ घालायची नाही का वगैरे. म्हणून जे आपण देव घटी बसवणार आहे म्हणजे कुलदेवीचा टाकच व्यवस्थित बसवा. तुम्हाला जर गणपती बाप्पांची स्थापना करायची असेल तिथे तुम्ही सुपारी स्वरूप करा आणि मेन गणपतीची मूर्ती आपल्या देवारातच राहू द्या. म्हणजे देवारातील देवांची रोज तुम्ही आंघोळ घालू शकतात, अभिषेक करू शकतात. बाकी जे घटी देव आपण बसवतो ते रोज आपल्याला उचलायचे नाही, ते आपल्याला 9-10 दिवस आपल्याला हलवायचे नसतात. ठीक आहे. आणि कोणी म्हणतं ताई मग आपल्या कुलदेवतेचा टाक म्हणजे खंडोबाचा टाक वगैरे पण घटी बसवायचा का, तर नाही. नवरात्र हे देवीचं आहे, शारदीय नवरात्र देवीचाच टाक आणि फोटो आपल्याला घटी बसवायचा आहे. बाकी इतर देव बसवायची गरज नाही. खंडोबांचं नवरात्र हे वेगळं असतं, त्यावेळेस आपण खंडोबांचा टाक बसवतो, पण आत्ता घटस्थापनेला फक्त देवीचा टाक बसवायचा आहे. सगळ्यात पहिली आणि ही महत्त्वाची गोष्ट होती, कारण देवारातल्या इतर देवांची मग आपण पूजा करू शकतो. ते देव जे आहे ना मग ते आपल्याला हलवता वगैरे येतात, बाळकृष्ण गणपती वगैरे इतर देवी देवता, म्हणून ते सगळे आपल्याला घटी बसवायचे नाहीये. आणि घट हे देवीचेच असतात. ठीक आहे, कळालं. 9 दिवस व्यवस्थित आपल्याला पूजा करायची आहे. दुसरा प्रश्न म्हणजे बघा, ताई मला घट बसवायचे पण माझ्या सासूबाई बसवतात, माझ्या जाऊबाई बसवतात, मग मी बसवलं तर चालतील का? बघा, प्रत्येकाच्या घरी थोडे थोडे वेगवेगळे नियम असतात. आता मेन म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने काय नियम आहे तर ते मी तुम्हाला सांगते. समजा जर तुमच्या सासूबाई घट बसवत असतील तर जे मेन वगैरे देव असतात तर ते त्यांच्याकडे वगैरे असतील. भले तुम्ही तुमचं देवघर वेगळं आहे वगैरे, स्वयंपाक वगैरे तुम्ही सगळं वेगळं करतात, तुम्ही वेगळ्या ठिकाणी राहतात, तर तुमची मनापासून इच्छा असेल, कारण घट म्हणजे काही अशी गोष्ट नाही की ते करताय म्हणून आपण करू शकत नाही. तुम्ही तुमच्या सासूबाईंना तुमचं नियम काय आहे थोडं नियमांनी पण जायला आपल्याला पाहिजे. कारण काय मग काहीतरी आपण वेगळं केलं तर असं पण म्हणतात की म्हणजे मग घरातले नियम आपले मोडले जात आहेत असं कुठेतरी वाटतं. मग उगाचच घरामध्ये कटकटी होण्यापेक्षा एकदा तुम्ही तुमच्या घरातले मोठे आहे त्यांना विचारून घ्या, मला वाटतंय बसवावं असं, तुम्ही बसवलं तर चालेल का?
ते जर नाही म्हटलं तर काही हरकत नाही आहे, त्यांनी घट बसवल्यावर तुम्ही त्या घटाचं दर्शन घ्या. आणि तुम्ही मग इथे काय करू शकता, तुमच्या घरी देवीचा टाक असेल, मूर्ती असेल, छान त्या देवीच्या मूर्तीला सजवा वगैरे, एखाद्या पाटावर ठेवा आणि मग तुम्ही त्या देवीची रोज सेवा करा. सेवा करू शकतो, उपवास करू शकतो. उपवास पण बघा, नवरात्रीच्या उपवासासाठी बरेचसे प्रकारचे उपवास आहे. कोणी 9 दिवसाचं करतं, कोणी उठता बसता करतं, ती पण माहिती मी तुम्हाला पुढे देते. सांगायचं म्हणजे थोडक्यात एवढंच, तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये सासूबाई वगैरे तुमच्या इथे घट बसवत असतील, तुमची इच्छा असेल तुम्ही त्यांना विचारून तिथे बसवू शकतात, किंवा मग तुम्ही तुमच्या घरी फक्त सेवा करू शकतात, उपवास वगैरे करू शकता. तुमच्या देवघरामध्ये जे देवीचा फोटो आहे, टाक आहे, तर त्याचा तुम्ही अभिषेक वगैरे करून ते छान एक 9 दिवस तुम्ही पाटावर बसवू शकता. कळालं? कारण काय, मेन आपल्या मनातला भाव जास्त महत्त्वाचा आहे. आता अजून महत्त्वाचं म्हणजे अगदी या छोट्या छोट्या गोष्टी, या चुका खूप जणांकडून होतात. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये शक्यतो केस कापू नये, नख कापू नये, पुरुषांनी दाढी कटिंग करू नये. हे सगळ्या गोष्टी 9 दिवसानंतर केलं तर काही हरकत नाहीये, किंवा मग आधी वगैरे करून घ्या, कारण काही नियम असतात ते आपल्याला पाळायचे असतात. आपण असं म्हणत नाही की अगदी आपल्याला महिनाभर नाही, फक्त गोष्ट 9 दिवसांचीच आहे, तर त्यामुळे या 9 दिवसांमध्ये शक्यतो या गोष्टी करू नये. ठीक आहे. यानंतर नवरात्रीचा उपवास. उपवासाबाबतीत बघा, नवरात्रीचे उपवास हे 2-3 प्रकारे केला जातो. नवरात्रीचा उपवास फक्त स्त्रिया नाही तर पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकतं. कारण बघा, हे देवी आईचे उपवास आहे, तर त्यामुळे देवीसाठी, आपल्या आईसाठी उपवास कोणीही करू शकतं. कोणी बघा काय करतं, घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून तर डायरेक्ट ते दसऱ्याला उपवास सोडतात, म्हणजे पूर्ण 9 दिवस उपवास असतो. अर्थात या उपवासामध्ये आपल्याला उपवासाचे पदार्थ खायचे असतात. तर कोणते पदार्थ बघा, काही गोष्टींचं सेवन, कुठल्याच गोष्टींचं सेवन केलेलं चालतं, कुठलं नाही हे समजून घ्या. नाहीतर काय आहे, उगाचच मनामध्ये इच्छा ठेवायची, उपवास करायचा, मग उपवास तुटतो आणि मग आपल्याला माहिती पण नसतं की आपला उपवास तुटलाय, त्याची आपल्याला जाणीवसुद्धा होत नाही. म्हणून शारदीय नवरात्रामध्ये तुम्हाला उपवास करताना कुठल्या पदार्थांचं सेवन करायचंय, कुठलं नाही, तर ते मी तुम्हाला सांगते. बघा, नवरात्रीचे जर तुम्ही पहिल्या घटस्थापनेपासून दसऱ्याला ते उपवास सोडले जातात पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यानंतर, तर एवढे 9 दिवस 10 दिवस तुम्ही उपवास करणार असाल तर त्याच्यासाठी बघा, दूध चालतं, राजगिरा चालतो, भेंडीची भाजी चालते, डांगरची भाजी चालते, पण ह्या भाज्या पण अतिशय तिखट, खूप खारट वगैरे आपल्याला खायच्या नाहीये. म्हणजे उपवासाचे जे काही पदार्थ, फळं, त्यानंतर ड्रायफ्रुट्स वगैरे या गोष्टी खाऊ शकतात. भाज्यांमध्ये पण या भेंडी, त्यानंतर डांगर म्हणतात, डांगर पण खाऊ शकतात. आपल्याकडे थोडेफार, तुमच्याकडे बघा काय गोष्टी कुठल्या या भाज्या चालतात की नाही, किंवा जे फ्रुट्स वगैरे आहे त्याच्यावर पण बरेचसे लोक उपवास करत असतात. आता यात पण बघा, कोणाला काही त्रास असतील, म्हणजे बीपी आहे, शुगर आहे, प्रेग्नंट महिला आहे, गर्भवती महिला, किंवा ज्यांना लहान बाळ आहे जे अंगावर वगैरे दूध पितात, तर अशांना आपलं शरीर पहिले महत्त्वाचं आहे. मग उपवास न धरता तुम्ही फक्त सेवा केली तरी सुद्धा चालेल. भले तुम्ही घट बसवले आहे, रोज सेवा करताय, पण नाही रोज उपवास जमत तर ठीक आहे. उगाचच मग काय होतं, उपवास करायचा मग आपल्याला गोळ्या औषधं वगैरे खाव्या लागतात, मग कुठेतरी मनात वाटतं. पण असं मनात अजिबात आणू नका. तुम्ही किती मनापासून देवी आईसाठी सेवा करतात हे जास्त महत्त्वाचं आहे.
दुसरी उपवासाची पद्धत म्हणजे काही स्त्रिया उठता बसता उपवास करतात. समजा तुम्हाला असे काही शरीराचे प्रॉब्लेम वगैरे आहे, प्रेग्नेंट वगैरे आहात, तर तुम्ही उठता बसता सुद्धा उपवास करू शकतात. हा सुद्धा एक ऑप्शन आहे. म्हणजे बघा, उठता बसता म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरायचा आणि तो दुसऱ्या माळेला सोडायचा. म्हणजे यावेळेस बघा 22 सप्टेंबरला सोमवारी तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरून तो 23 तारखेला दुपारी जेव्हा जेवण कराल त्यावेळेस उपवास सोडायचा. आणि हा झाला उठता बसता म्हणजे आणि बस म्हणजे देवी बसतानाचा उपवास. आणि उठतानाचा म्हणजे बघा तो उपवास एकतर अष्टमीला धरतात किंवा नवमीला धरतात आणि मग दसऱ्याच्या दिवशी आपण हा उपवास सोडत असतो. कोणी अष्टमीला धरून नवमीला सोडतो, कोणी नवमीला धरून दसऱ्याला सोडतं, तर कोणी डायरेक्ट अष्टमीला धरून डायरेक्ट दसऱ्याला सोडतं. असं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्यावर आहे, अष्टमीला धरून तुम्ही नवमीला सोडला किंवा नवमीला धरून दसऱ्याला सोडला किंवा डायरेक्ट अष्टमीला धरून तुम्ही डायरेक्ट दसऱ्याला सोडला तरी सुद्धा चालेल. आणि उपवासाला तेच गोष्टी जे आम्ही तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही खाऊ शकता. उठता बसता उपवास केला तर मग तुम्ही त्या ज्या भाज्या वगैरे त्याने आपण जसा इतर वेळेस उपवास करतो, दूध फळं वगैरे खाऊन, राजगिरा वगैरे या त्या गोष्टी खाऊन तुम्ही उपवास करू शकता. आणि समजा तुम्ही 9 दिवसाचे उपवास ठेवले वगैरे, पण काही अडचणींमुळे तुम्हाला उपवास सोडावा लागतोय, मनामध्ये काहीही शंका आणू नका, काळजी करू नका. देवीसमोर हात जोडून प्रार्थना करायची आहे की अशा अशा कारणामुळे मला देवी आई उपवास सोडावा लागतोय. काही तुमचं असेल, हे बघा मेडिकल इमर्जन्सी येऊ शकते, काही येऊ शकतं, तर त्यामुळे मनामध्ये अशी शंका अजिबात आणू नका. आपलं शरीर पहिले महत्त्वाचं आहे. आपल्या मनातला भाव चांगला आहे ना, आपण कोणाबद्दल वाईट विचार करत नाही, आपल्या मनामध्ये चांगले विचार असतात, तर मग आपल्या देवी आईला फक्त मनातला भाव महत्त्वाचा आहे. त्यामुळे फक्त देवी आईसमोर प्रार्थना करायची आहे, माफी मागायची आहे आणि मग तुम्ही उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे 9 दिवसाचे किंवा उठता बसता हा उपवास केला जातो. आता बघा, दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्त्रियांचा मासिक धर्म जर मध्येच सुरू झाला तर काय करायचं? बघा, आता आपल्याला शक्यतो आपली तारीख माहीत असते. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करताय किंवा काही सेवा करताय. समजा सोमवारी घटस्थापना झाली, तुम्हाला माहिती आहे की बुधवारी किंवा गुरुवारी तुमचा मासिक धर्म येणार आहे, तर सोमवार मंगळवारच तशी व्यवस्थित थोडी तयारी करून ठेवा. घरातील इतरांना तुम्ही दाखवून द्या की हे असं असं वात पुढे करायची असते, अखंड दिवा वगैरे लावला असेल तर काय, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही दाखवून द्या. आणि मग ते 4 दिवस आपल्याला व्यवस्थित नियमांचं पालन करा. बरेचसे लोक या गोष्टी मानत नाही, ते म्हणतात काय होतं मंदिरात गेले तर चालतं, पण प्लीज हे 9 दिवस खरंच खूप महत्त्वाचे आहे. देवी आईला स्वच्छता आवडते, ती गोष्ट काय घाणेरडी वगैरे नाही आहे, पण काही नियमांचं पालन करणं महत्त्वाचं आहे. काही गोष्टी नाही केल्या आपण तर काही होत नाही. म्हणून मासिक धर्म वगैरे आला तर ते 3-4 दिवस शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून किंवा घरातील इतर मुलं वगैरे असतील, मोठे मुलं मुली, आपल्या नवऱ्याकडून ती गोष्ट जी आहे देवीचं काही करायचं आहे माळ बदलायची आहे, त्याच्यानंतर दिव्याची वात वगैरे पुढे करायची आहे, तर ते तुम्ही करून घ्या. आणि त्यानंतर मासिक धर्म झाल्यानंतर तुम्हाला छान स्वच्छ केसांवरून न्हावून घरामध्ये सगळीकडे थोडं थोडं गोमूत्र शिंपडा आणि परत तुमच्या सेवेला लागा, काही हरकत नाही आहे. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट, सुतक जर आलं तर घरातील कोणालाही आपल्याला हात लावता येत नाही. मग तुम्ही काय करू शकता तशा वेळेस, आजूबाजूला कोणी राहत असतील ओळखीचे, त्यांच्याकडून जे तुमच्या कुळातले वगैरे नाही आहे तर त्यांच्याकडून तुम्ही देवीचं काही करायचं आहे सेवा ती करून घ्या. घट विसर्जन करायची घाई करू नका. गुरुजींना किंवा एखाद्या गुरुजींशी बोलून त्यांच्याकडून रोज तुम्ही काही पूजा वगैरे करून घ्या आणि मग घट विसर्जनाच्या दिवशीच तुम्हाला विसर्जन करायचे आहे. ठीक आहे, असे नियम आपल्याला सुतकामध्ये पाळावे लागतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये भांडण तंटे होणार नाही याची काळजी घ्या. खरंच खूप महत्त्वाचे दिवस आहे. ज्या घरामध्ये अशांतता, त्यानंतर शिवीगाळ वगैरे होत असतील आणि घरामध्ये स्त्री बघा, स्त्री तर सगळ्यात महत्त्वाची असते, स्त्रीने पण काही गोष्टींचा संयम ठेवायचा आहे. घरामध्ये काही भांडण होणार नाही, घरातील स्त्रीला, कुमारिका मुली वगैरे त्यांना शिवीगाळ होणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर दुपारी फार 4-4 5-5 तास आपल्याला झोपायचं नाही आहे. आजारी व्यक्ती, गर्भवती महिला त्यांचं मी म्हणत नाही आहे, लहान मुलांचं म्हणत नाही, पण तुमच्या माझ्यासारखी अगदी व्यवस्थित आहे तर त्यांनी 9-1 दिवस असं दुपारी वगैरे झोपू नका. ठीक आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये घट बसले असतील, अखंड दिवा लावला असेल तर घर लॉक करून, म्हणजे शक्यतो घरामध्ये एक व्यक्ती राहण्याचा प्रयत्न करा. पण कसं आहे आजकाल बघा, जॉबला असतो नवरा बायको मुलं सगळे सकाळी निघून जातात, ते संध्याकाळीच घरी येतात. मग अशा वेळेस काय करायचं आहे, कुठे जावं लागलं तर ठीक आहे, पण रात्री आपल्याला घरीच यायचं आहे. कारण दिव्याची पण आपल्याला अखंड दिवा जो लावतो तो विझू द्यावा लागत नाही, त्यामुळे घट आणि अखंड दिवा एकटं सोडून जाऊ नये असं म्हणतात. पण मग समजा जावंच लागतंय तर तुम्ही रात्री आपल्या घरीच मुक्काम झाला पाहिजे. म्हणजे सकाळी जरी जाताय तरी रात्री उशिरा का होईना आपल्या घरीच आपल्याला यायचं आहे. बाहेरून आल्यावर हातपाय धुवायचे आहे, देवाला नमस्कार करायचा आहे, देवी आईला नमस्कार करायचा आहे, मग दिव्याची वात वगैरे पुढे करायची, काय करायचं आहे. पण तुम्ही अगदी 2 रात्र गेले आणि तसंच तो घट आहे आणि तसंच तो दिवा चाललाय असं करू नका, कारण हे रिस्की पण आहे. समजा तो दिवा चालू आहे, कुठे काही कापडाला वगैरे लागलं तर काहीतरी अनपेक्षित घडण्याची शक्यता असते, तर त्यामुळे ठीक आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे मांसाहार, मद्यपान या 9 दिवसांमध्ये अजिबात झालं नाही पाहिजे. ताई बाहेर चालेल का? नाही. काही गोष्टी 9 दिवस फार मोठी गोष्ट नाही, 9 दिवस हे 9 वर्षासारखे नाही आहे. या गोष्टींचं पालन केल्यामुळे फायदा आपल्यालाच होणार आहे. मांसाहार, मद्यपान वगैरे या गोष्टी करायच्या नाही आहे. बरेचसे लोक कांदा लसूणचा नियम पाळतात, तो नियम तुम्हाला पाळता आला तर नक्की पाळा. देवीला नैवेद्य दाखवत असाल या 9 दिवसांमध्ये तर शक्यतो कांदा लसूण नसणाऱ्या भाज्या वगैरे केल्या जातात. यानंतर ब्रह्मचर्याचं पालन शक्यतो केलं जातं. पण समजा कोणी काही बाळासाठी वगैरे, बाळ होण्यासाठी वगैरे सेवा ट्राय करतंय तर ब्रह्मचर्याचं पालन वगैरे नाही केलं तरी पण चालेल, पण आपल्याला समजा शक्य आहे तर त्या गोष्टीचं पालन करा. ठीक आहे. यानंतर मोठ्यांचा अपमान करू नका, कोणाची फसवणूक वगैरे करू नका, या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहे. एका साईडला सेवा करतोय, दुसऱ्या साईडला खोटं वागतोय, लोकांकडून पैसे घेतोय आणि ते त्यांना फसवतोय आपण, असं अजिबात कुठे ना कुठे या गोष्टी आपल्याला भोगाव्याच लागतात. पुढच्या जन्मात नाही तर याच जन्मी आपल्याला सगळं भोगावं लागतं, एवढं एक लक्षात ठेवा.
कोणाला पैसे वगैरे उसने देऊ नका. पैसा आपली लक्ष्मी आहे. या शुभ दिवशी, अशा शुभ दिवसांमध्ये आपली लक्ष्मी कोणाला देऊ नका. इमर्जन्सी बघा, कोणाला काहीतरी हॉस्पिटलायझेशन वगैरे असं काही इमर्जन्सी आहे त्यावेळेस तुम्ही मदत म्हणून ठीक आहे, पण एखाद्याला सवय सारखं मागतच असतो, अजिबात अशा गोष्टी करू नका, त्याच्याने नुकसान तुमचं होईल. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पण कोणाकडे या मागायच्या नाही गोष्टी, एवढे पण एक लक्षात ठेवा. यानंतर या 9 दिवसामध्ये तुमच्या दारामध्ये कोणी प्राणी आले, कोणी माणूस वगैरे बाई काही मागायला आलं तर त्याला असं अपमानग्रस्त किंवा प्राण्यांना हकलून लावू नका. काहीतरी तुमच्या यथाशक्तीने द्या, चहा द्या, पाणी द्या, एखादं फळ द्या, पोळी द्या, काही असेल तुमच्या घरामध्ये ते द्या, पण असंच जाऊ देऊ नका. कारण या 9 दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळीकडे वास करत असते. कोणी कुठल्या रूपाने आपल्याकडे येईल ना ते आपण सांगू शकत नाही. कुमारिका मुली आल्या तर बघा, या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण अष्टमीला कुमारिका पूजन वगैरे करतो, तर आणि शक्यतो कुमारिका पूजन हे मासिक धर्म ज्या मुलींना येत नाही त्यांचंच करावं. एखादी कुमारिका मुलगी आली तर तिला तुम्ही काहीतरी दूध साखर द्या, काहीतरी एखादी भेटवस्तू द्या, आणून ठेवायच्या 2-4 गोष्टी म्हणा, म्हणजे आपल्याला केसांचे बेल्ट म्हणा, हातातल्या बांगड्या, ब्रेसलेट, मुलींना आवडतं, छोट्या छोट्या गोष्टी असतात 10-20 रुपयाच्या, पण त्यांना खूप आनंद होतो. कुमारिका आली तर तिला हळद कुंकू छान लावा, तिच्या पायांवर स्वस्तिक काढा. कुमारिका कधीही आली ना तर या 9 दिवसामध्ये असंच जाऊ देऊ नका. त्याचप्रमाणे कोणी सवाष्ण स्त्री आली तर तिला सुद्धा नक्की तिची ओटी भरा, खणा नारळाने ओटी भरा, खोबऱ्याची वाटी द्या, त्याच्यानंतर तांदूळ द्या, खोबऱ्याची वाटी द्या, तांदूळ द्या, एवढी साधी ओटी आणि 11 रुपये असं केलं तरी पण चालेल. या गोष्टी तुम्ही नवरात्रीत आणूनच ठेवा, म्हणजे कोणी जर आलं ना तर त्यांना असंच आपल्याला जाऊ देता येणार नाही. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बरेच लोक या 9 दिवसामध्ये चप्पल वगैरे घालत नाही, पण बघा आजकाल खूप कमी लोक दिसतात हा नियम पाळणारे, पण कमीत कमी कृपा करून 9 दिवसामध्ये घरात तरी चप्पल वापरू नका. बाहेर तर आपण हे नियम पूर्वी खूप पाळायचे, आजकाल सुद्धा खूप लोक नवरात्रीचे 9 दिवस पायामध्ये चप्पल घालत नाही, बाहेर कुठेही जाऊ द्या चप्पल घालत नाही. पण आपण निदान घरामध्ये हा नियम पाळायचा आहे. घरामध्ये स्त्रियांना, पुरुषांना, मुला-मुलींना सवय असते चप्पल घालतो, पण सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी आई आपल्या घरात आलेली आहे याचं आपल्याला भान ठेवायचं आहे. चप्पल घालून इकडे तिकडे किचनमध्ये वावरू नका. ठीक आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं अजून काळ्या रंगाचे कपडे घालू नका. काळी साडी, काळे टॉप, काळे काय लेगिन, कुर्ता काही आपल्याला घालायचं नाहीये. पुरुष स्त्री दोघांसाठी हे नियम आहे. चामड्याच्या वस्तू वापरू नका. चामड्याचे चप्पल, चामड्याचं वॉलेट, पर्स वगैरे या गोष्टी 9 दिवसामध्ये वापरायच्या नाही, कारण चामड्याच्या वस्तू घालून जर सेवा केली पुरुषांनी सुद्धा तर ती सेवा लागू पडत नाही. चामडं हे मेलेल्या जनावरांचं असतं, बरोबर, तर त्यामुळे. यानंतर बघा 9 दिवसात घराला कुलूप लावून कुठे जाऊ नका. कुणीतरी घरामध्ये रात्री तरी मी जसं सांगितलं दिवसभर जरी नाहीये तरी रात्री आपण घरात असलेच पाहिजे, हा नियम नक्की पाळा. त्यानंतर बघा अजून महिलांचे प्रश्न येतात, ताई मुलगी डिलिव्हरी झाली असेल तर मग नवरात्रीचं काय करायचं. बघा मुलीचं कुळ वेगळं आहे, फक्त आपल्याला मुलगी जर तुमच्या घरी आलेली असेल डिलिव्हरीला तर तिचा बेड वगैरे आपला लांब असतो, कारण त्या मुलीला म्हणजे डिलिव्हरी झालेल्या स्त्रीला थोडे दिवस पिरियड्स वगैरे असतात, तर त्यामुळे तिच्या रूममध्ये तुम्ही घट वगैरे बसवले नाही, तुमची तुमची इकडे तुम्ही सेवा चालू ठेवली तरी पण चालेल. विटाळ वगैरे असं काही नाही, मुलीचं कुळ वेगळं असतं, तुम्ही तुमची सेवा करू शकता.
तर बघा, असे छोटे छोटे नियम आहे, नक्की तुम्ही विचार करा. तुमच्याकडून काही अशा चुका झाल्या असतील तर त्या या नवरात्रीत होऊ नका देऊ. प्रत्येकाच्या थोड्याफार प्रथा वेगळ्या असतात. काही मी तुमच्या प्रथांव्यतिरिक्त वेगळं काही सांगितलं असेल तर त्याबद्दल क्षमा असावी. तुम्ही तुमच्या नियमांनी सुद्धा काही जाऊ शकतात, पण या काही शक्यतो ज्या शास्त्राप्रमाणे काही नियम आहे ते मी तुम्हाला सांगितले आहे. माझ्या मनाचं यामध्ये सगळं काही नाही आहे. जेवढे शक्य असतील तेवढे नियम पाळा, म्हणजे आपल्याला सगळं सुख देवी आई नक्की देईल. या 9 दिवसात फक्त आपल्याला मनोभावे आपल्या देवी आईची सेवा करायची आहे, म्हणून या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती पटली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.